सारसनगर येथील अरुणोदय स्पोर्ट कॉम्प्लेक्सचं काम पूर्णत्वाकडे, आमदार संग्राम जगताप यांची पाहणी. अरुणोदय स्पोर्ट कॉम्प्लेक्सच्या माध्यमातून चांगले खेळाडू निर्माण होतील, आमदार संग्राम जगताप. सारसनगर येथे राज्य सरकारच्या माध्यमातून नगरकरांच्या हक्काचं अरुणोदय स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचं काम पूर्णत्वाकडे आलं असून लवकरच खेळाडूंसाठी उपलब्ध होणार आहे. या ठिकाणी विविध खेळांची मैदानी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय नियमाप्रमाणे तयार करण्यात आली आहे. खेळाडूंना योग्य मार्गदर्शन मिळावं यासाठी प्रशिक्षकाची देखील नेमणूक करण्यात येणार आहे. या माध्यमातून आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू निर्माण होतील. शालेय शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांनी आपल्या आवडीच्या क्रीडा क्षेत्राकडे वळावे. विद्यार्थ्यांना क्रीडा क्षेत्रामध्ये करिअर करण्याच्या विविध संधी उपलब्ध आहेत. खेळाडूंना शासकीय नोकरीमध्ये देखील आरक्षण आहे. पुढील अनेक वर्षांचा विचार करून पुढच्या पिढीसाठी अहिल्यानगर शहरामध्ये सुसज्ज असं अरुणोदय स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स तयार झालं आहे. त्या माध्यमातून शहराच्या वैभवात भर पडली आहे, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. सारसनगर येथील अरुणोदय स्पोर्ट कॉम्प्लेक्सचं काम पूर्णत्वाकडे आलं असून आमदार संग्राम जगताप यांनी पाहणी केली. यावेळी ओंकार घोलप उपस्थित होते. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
अहिल्यानगर शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून आमची संकल्पना होती की कुठंतरी वाड्या पार्क जे महाराष्ट्र शासनाचं एक क्रीडा संकुल म्हणून ओळखलं जातं, पण कुठंतरी एक महानगरपालिकेच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या जागेवरती एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभा राहावं, वाड्या पार्कच्या धर्तीवरती उभं राहावं, अशा प्रकारचा एक मानस हा आमचा बऱ्याच वर्षापासून होता. पण त्याला मागच्या काही काळामध्ये राज्य सरकारच्या तिजोरीतनं जो निधी मिळाला, आज त्या निधीच्या माध्यमातून यश मिळताना आज आपल्याला पाहायला मिळतंय. म्हणून कुठेतरी एक महानगरपालिकेच्या जागेवरती एक मोठं आज अरुणोदय स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, म्हणजे ज्याला 2023 मध्येच नावाचा ठराव देखील हा पूर्ण झाला आणि आता अरुणोदय स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स हे लवकरच नागरिकांकरता, विशेषतः आमचे क्रीडा क्षेत्रामध्ये जे काही करिअर करू पाहतात, पुढे येऊ पाहतात, त्यांच्याकरता एक फार मोठं एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभा राहिलेला आहे. आणि काही दिवसांमध्ये याचा लोकार्पण सोहळा देखील आता पूर्ण होणार आहे आणि त्याच्याकरता आज पाहणी देखील करण्यात आलेली आहे. अहिल्यानगर शहरामध्ये सारसनगर परिसरामध्ये ramdevra मंदिर या मंदिराच्या शेजारीच हे एक मोठं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभा राहिलेलं आहे. निश्चित रूपानं एक चांगल्या प्रकारचे एक ज्याला कोणाला क्रीडा क्षेत्रामध्ये करिअर करायचं असेल तर त्याला चांगल्या प्रकारची आज जागा निर्माण झालेली आहे. विशेषतः महिला भगिनींकरता देखील कुठंतरी आज याच्यामध्ये योगासनाचा करता जागा असेल, मेडिटेशन करता जागा असेल, ही सगळी व्यवस्था आज या ठिकाणी अरुणोदय स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये करण्यात आलेली आहे. तर निश्चित रूपाने नागरिकांना पुढच्या काळामध्ये, जसं आज आपण पाहतो की जिल्ह्यातला एक खेळाडू पुढे येत असताना त्याला कुठेतरी एक चांगल्या प्रकारे जागा लागत असते, सरावाकरता त्याला टेक्निकल दृष्ट्या कुठेतरी कोच लागत असतात, तर हे सगळं पुढच्या काळामध्ये या ठिकाणी होणार आहे. पण महत्त्वाचं जे काय असतं त्याला इन्फ्रास्ट्रक्चर जे उभा करणं असतं ते आज कुठेतरी राज्य सरकारच्या माध्यमातून पैसा आणून या ठिकाणी आज एक मोठी वास्तू ही अरुणोदय स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सच्या नावानं आज उभा राहते आहे. तर निश्चित रूपानं पुढच्या काळामध्ये ही क्रीडा क्षेत्रातल्या विशेषतः जे काय ज्यांना करिअर करायचं असेल तर त्यांच्याकरता एक फार मोठं एक कुठंतरी आज आपल्याला हे संकुल हे पुढच्या काळामध्ये उपयुक्त ठरणार आहे.